श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, तुमची शत्रुपीडा वाढत चाललेली आहे. ज्यांना तुम्ही जीव लावला, ज्यांना तुम्ही आपलं मानलं, ज्यांना तुम्ही आपलं सर्वस्व मानलं, तीच लोक आज तुमचे शत्रू बनत चाललेले आहे. ताई, माझे जे मित्र होते ते सुद्धा माझे शत्रू बनत चाललेले आहे. अशा कमेंट्स तर वारंवार येत आहेत. अगदी घरात एका ताटात जेवणारं आम्ही बहीण भावंड, आम्ही नवरा बायको, आज आम्ही एकमेकांची तोंडही पाहत नाही. मुलगा वडिलांसोबत बोलत नाही, वड वडील मुलांसोबत बोलत नाही, भाऊ बहिणीबरोबर बोलत नाही. नवरा बायकोमध्ये कंटिन्यू खटके उडतात, छोटे मोठे गैरसमज होतात आणि कंटिन्यू वादविवाद होतात. घरामध्ये थोडाही एकोपा राहिला नाही, कंटिन्यू वादविवादच चालू झालेले आहे. अगदी घरातील व्यक्तीच आमचा शत्रू बनत चाललेला आहे. कोणी काही केलंय, कोणी काही इडापिडा आम्हाला लावलीये, कुणाची आम्हाला नजर लागलीये, काहीच समजायला तयार नाही. असं बहुतेक कमेंट्स येतात. त्याच कमेंट्सवरती आज एक जालिम असा उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. उपाय खूप साधा, सोपा आणि सरळ असा आहे. ज्यांनी तुमचं वाईट चितलं, ज्यांनी तुमचं वाईट करण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी तुमचं वाटोळं व्हावा म्हणून प्रयत्न केले, हा उपाय केल्यामुळं तो व्यक्ती नामोद्ध्वस्त होणार आहे. तो व्यक्ती कायमचा संपणार आहे. आता कायमचा संपणं म्हणजे काय? तो मरणं असा का नाही? कायमचा संपणं म्हणजेच त्याचं जे शत्रुत्व आहे त्या शत्रुत्वाचं रूपांतर मित्रत्वामध्ये होणं, किंवा तो व्यक्ती तुमच्या आयुष्यातून, तुमच्या समोरून इतका दूर जाईल की तुम्हाला तो कधी भेटणारही नाही. तुमच्या वाट्यामध्ये जो काटा बनलेला तो व्यक्ती होता तो कधीही तुमच्या रस्त्यातील काटा बनणार नाही. तुमची जो समाजामध्ये निंदा नालस्ती करत होता, तुम्हाला मान सन्मान देत नव्हता, तुम्हाला घालून पाडून बोलायचा, तुम्हाला नेहमीच बदनाम करायचा, तो व्यक्ती सुद्धा तुमचे तळवे चाटेल. अगदी तुम्हाला भेटण्यासाठी, बोलण्यासाठी तुमच्या मागे पुढे करेल. इतका जालिम उपाय आहे. अधिक वेळ न घेता उपाय सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल.
हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला कोणत्याही पौर्णिमेला, कोणत्याही अमावस्येला किंवा कोणत्याही शनिवारी जरी केलात तरीही चालेल. उपाय तुम्ही दिवसभरामध्ये रात्री झोपेपर्यंत रात्रीच्या बाराच्या आतमध्ये कधीही करू शकता. सांगण्याचं तात्पर्य असं, दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही केला तरीही चालेल. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. साहित्य व्यवस्थित आहे का नोट डाऊन करून जरी घेतलं तरीही चालेल. सर्वप्रथम तुम्हाला लागणार आहे एक मोठी मातीची पंती किंवा ज्याच्यामध्ये तुम्ही धूप दीप धूप जाळता ते जरी भांडं घेतलं तरीही चालेल, किंवा एखादं खोलगट लोखंडी भांडं तुमच्याकडे असेल ते जरी घेतलं तरीही चालेल. तुम्हाला एक मातीची जर पंती मोठी असेल ती घेतली तरीही चालेल. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते घ्या. त्यानंतर ना येथे तुम्हाला लागणार आहे भीमसेनी कापूर. दुसरा कोणताही कापूर चालणार नाही, भीमसेनी कापूरच लागणार आहे. तो का, तर त्याचं कारणही पुढे सांगते. भीमसेनी कापराचे सात खडे किंवा सात वड्या तुम्हाला उपायासाठी लागणार आहे. सात अख्ख्या शाबीत फुलासहित अशा लवंगा घ्यायच्या आहेत. तर शाबीत लवंग म्हणजे जी लवंग पुढे तिला बोंड असते, ज्या लवंगेला पुढं फुल असतं, कुठेही तुटलेली नसते, तिला शाबीत लवंग म्हणतात. तर सात शाबीत लवंगा, सात शाबीत काळी मिरी जी गोल असते तीही व्यवस्थित घ्यायची, तुटलेली फुटलेली घ्यायची नाही. काळी मिरी सात, सात लवंगा आणि पिवळी मोहरी. काळी मोहरी जी आपण घरामध्ये वापरतो ती चालणार नाही. पिवळी मोहरी तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये सहजरित्या मिळेल. त्याचप्रमाणे आपले जे स्वामी केंद्र आहे तेथेही सहजरित्या पिवळी मोहरी अवेलेबल होती. ते पिवळी मोहरी चिमूटभर तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. त्यानंतर ना सैंधव मीठ किंवा काळं मीठ याचे अख्खे असे तीन खडे तुम्हाला लागणार आहे. छोटे छोटेच खडे घ्यायचे आहे, अगदी मोठा खडा नाही, एकदम छोटे छोटे असे तीन खडे तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. त्यानंतर ना एक काडीपेटी लागणार आहे आणि दोन अगरबत्ती, एकपेक्षा जास्त, दोन घ्या, तीन घ्या, पाच घ्या, तुम्हाला जितक्या घ्यायच्या तितक्या अगरबत्ती लागणार आहे. आणि एक दिवा प्रज्वलित करण्यासाठी जो आपल्या मंदिरामध्ये चालू असेल तर उत्तम, नसेल तर एक दिवा घ्या, तो प्रज्वलित करूनच आपण अग्नीच्या साक्षीने कोणताही उपाय करतो. त्यासाठी उपाय करताना सर्वप्रथम हे सर्व साहित्य सोबत घेऊनच बसायचं आहे. तुमचे हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे, एक आसन घ्यायचं, घरातील दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं, इतर कोणत्याही दिशेला नाही. घरातील जी दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेलाच तुम्हाला तोंड करून हा उपाय करायचा आहे.
स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचं, आसन बसायला घ्यायचं, दक्षिण दिशेला तोंड करायचं, सगळं साहित्य एका प्लेटमध्ये वगैरे घ्यायचं. एखादा पाट असेल, चौरंग असेल तर तो घ्या. त्यावरती तुम्हाला हा उपाय मी पुढे सांगते त्याप्रमाणे करायचा आहे. सर्वप्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची. हे जे काही साहित्य घेतलेलं आहे त्याच्यावरती थोडंसं गुलाबजल असेल ते शिंपडा, गंगाजल असेल ते शिंपडा आणि अत्तर असेल तर अत्तर शिंपडून घ्या. या सर्व साहित्याला तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं, जी मातीची तुम्ही पंती घेतलेली आहे ती पंती तुम्हाला त्या पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवायची आणि त्यामध्ये सर्वप्रथम कापराची का भीमसेनी जो कापूर आहे त्याची एक वडी घ्यायची आणि जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतो त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं किंवा ज्या व्यक्तीने तुमच्या इशाऱ्यावरती नाचावं, तुम्ही म्हणाल तेच करावं, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा मी हा उपाय तुमच्या दाजींसाठी करते तर मी दाजींचं नाव घेणार सचिन. दाजींचं नाव घ्यायचं म्हणजे तुम्हाला जो व्यक्ती त्रास देतो त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि ती कापराची वडी त्या पंतीमध्ये टाकायची. आता मी समजा माझ्या मैत्रिणीसाठी करते, माझ्या मैत्रिणीचं नाव आहे माझ्या मैत्रिणीचं नाव आहे अस्मिता, तर मी कापराची वडी घेणार आणि त्या पंतीत टाकणार अस्मिता, दुसरी घेणार अस्मिता, तिसरी घेणार अस्मिता, चौथी घेणार अस्मिता, म्हणजे अशा तिचं नाव घेत घेत सातही वड्या त्यामध्ये टाकायच्या. त्यानंतर लवंगासुद्धा सेम याच प्रकारे त्यामध्ये टाकायच्या. पुन्हा एक लवंग घ्यायची, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं ज्या व्यक्तीसाठी उपाय करतात. तर मी अस्मितासाठी करते तर मी नाव घेणार अस्मिता स्वाहा. दुसरी लवंग घ्यायची अस्मिता स्वाहा, तिसरी घ्यायची अस्मिता स्वाहा, चौथी अस्मिता स्वाहा, अशा सातही लवंगा घ्यायच्या आणि स्वाहा म्हणायचं. त्यानंतर ना ज्या मिऱ्या आहे, काळी मिरी आहे, ती काळी मिरी घ्यायची, तीही एक एक करत त्या व्यक्तीचं नाव घेत स्वाहा म्हणत सातही काळ्या मिऱ्या त्या पंतीमध्येच तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यानंतर जी चिमूटभर मोहरी मी तुम्हाला घ्यायला सांगितली ती चिमूटभर मोहरी आणि तीन मिठाचे खडे, हे तीनही मिठाचे खडे आणि चिमूटभर मोहरी तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची, त्याची मूठ तयार करायची, मूठ बांधायची आणि स्वतःवरून तुमच्या स्वतःवरून सात वेळा उलट दिशेने हा उतारा करून घ्यायचा किंवा ओवाळून घ्यायचा. अगदी डोक्यापासून पायापर्यंत त्या व्यक्तीचं नाव घेत तुम्हाला हा उतारा करून घ्यायचा आहे सात वेळा. लक्षात ठेवा, सॉरी हां सात वेळा तुम्हाला स्वतःवरून ओवाळायचं आहे. आता सात वेळा ओवाळताना एक मंत्र सांगते, या मंत्राचं पठण करायचं. मंत्र व्यवस्थित ऐका, मंत्रामध्ये खूप ताकद असते, मंत्रातील एक न एक अक्षर खूप महत्त्वाचं आहे. आता पहिल्या वेळेस हे पिवळी मोहरी आणि मिठाचे खडे हातात आहे तर मंत्र व्यवस्थित ऐका. पहिल्या वेळेस ओवाळताना ओम ह्रीम श्रीम अस्मिता कुरुम कुरुम स्वाहा. आणि एकदा झालं, पुन्हा दुसऱ्यांदा ओम ह्रीम श्रीम कुरुम सॉरी ओम ह्रीम श्रीम अस्मिता कुरुम कुरुम स्वाहा. परत तिसऱ्यांदा ओम रीम श्रीम अस्मिता कुरुम कुरुम स्वाहा. ओम रीम श्रीम अस्मिता कुरुम कुरुम स्वाहा. परत पाचव्यांदा. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला सात वेळा स्वतःवरून ते ओवाळायचं आहे. आणि प्रत्येक वेळेस ओवाळताना ओम रीम श्रीम तिथं तुम्हाला जी व्यक्ती त्रास देते, जी व्यक्ती ज्या व्यक्तीचे तुम जो व्यक्ती तुमच्या आयुष्यात शत्रू बनत चाललेला आहे किंवा जो व्यक्ती तुम्हाला तुमच्या इशाऱ्यावरती नाचावा, तुमच्या अट्रॅक्ट व्हावा असं वाटतं, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा त्या व्यक्तीचं नाव आहे राहुल, तर तुम्ही तिथं नाव घ्यायचं ओम रीम श्रीम राहुल कुरुम कुरुम स्वाहा. ओम रीम श्रीम प्रथमेश कुरुम कुरुम स्वाहा. या पद्धतीने तुम्हाला त्या व्यक्तीचं तिथे नाव घ्यायचं आहे. आणि स्वाहा सात वेळा म्हणून झालं, मंत्र सात वेळा म्हणून झालं की त्यानंतर ना काडीपेटीच्या साह्याने तुम्हाला काय करायचं आहे, हे जे भीमसेनी कापूर तुम्ही ज्यामध्ये टाकलेलं आहे ते प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित केल्याच्या नंतर ना तुम्हाला कंटिन्यू कंटिन्यू त्या अग्नीमध्ये असं इमॅजिन करायचं आहे की जो तुमचा शत्रू आहे तो शत्रू त्याची प्रतिमा तुम्हाला त्या अग्नीमध्ये दिसत आहे असं तुम्हाला स्वतःला इमॅजिन करायचं आहे. त्याची प्रतिमा तुम्हाला त्या अग्नीमध्ये पाहायची आहे आणि मनाला स्वतःच्या समजून सांगायचं आहे की हा जो शत्रू आहे हा शत्रू कायमचा माझ्यापासून दूर गेलेला आहे किंवा हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती फक्त आणि फक्त माझंच ऐकणार आहे, माझ्याच इशाऱ्यावरती नाचणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला कंटिन्यू ते अग्नी शांत होतपर्यंत तुम्हाला त्या अग्नीमध्येच त्या व्यक्तीचं प्रतिबिंब निर्माण होताना पाहायचं आहे आणि इमॅजिनसुद्धा पॉझिटिव्हली करायचं आहे. हे उपाय ज्यावेळेस अग्नी प्रज्वलित करणार आहेत त्यावेळेस तुमच्या द घराच्या दरवाजा, खिडक्या ह्या सर्व ओपन ठेवायच्या आहे, कारण तुमच्या घरातील ज्या काही वेव्स आहे निगेटिव्ह त्या बाहेर जातील, ज्या काही बाधा आहे, ज्या काही इडापिडा आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे सर्व काही बाहेर जाईल. हा उपाय इतका प्रभावी आहे, इतका अनुभव सिद्ध आहे की खूप जणांना या उपायाचा अनुभव आलेला आहे. फक्त हे जे उपाय आहेत हे अट्रॅक्शनचे उपाय आहेत. हे उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं खूप गरजेचं असतं. त्याचप्रमाणे मनामध्ये स्वतःकडे संयम असणंही तितकंच गरजेचं असतं, कारण उपाय केला की लगेच आपल्याला प्रचिती हवी असते आणि हे जे अट्रॅक्शनचे उपाय आहेत हे उपाय केला की लगेच प्रचिती भेटत नाही, यासाठी वेळ द्यावा लागतो. आता हा उपाय किती वेळा करायचा तर आपल्याला माहिती आहे पौर्णिमा महिन्यातून एकदाच येते, अमावस्या महिन्यामध्ये दोनदा येते, शनिवार जे आहे ते महिन्यामध्ये चार येतात, पाच येतात. तर तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही प्रत्येक शनिवारी जरी हा उपाय केला तरीही चालेल प्रत्येक पौर्णिमेला केला तरीही चालेल, प्रत्येक अमावस्येला केला तरीही चालेल. तुम्हाला इफेक्ट जाणवला, जोपर्यंत इफेक्ट जाणवत नाही तोपर्यंत उपाय करा. मी तर सांगेल की हा उपाय केल्याच्या नंतर तुम्हाला काही तासांमध्येच, अवघ्या तीन ते चार तासामध्येच इफेक्ट जाणवेल की तुमच्या आयुष्यातील जी शत्रुपीडा आहे ती कमी कमी होताना दिसेल. जी व्यक्ती जाणून बुजून तुम्हाला त्रास देते तो देत होती, जाणून बुजून तुम्हाला अपमानित करत होती, तीच व्यक्ती तुमच्या मागे पुढे फिरताना दिसेल. तीच व्यक्ती सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागे पुढे करेल. तीच व्यक्ती तुम्हाला आपलं मानण्यासाठी प्रयत्न करेल. पहा, प्रत्येक कोणताही प्रियकर असो तो त्याच्या प्रेयसीसाठी हा उपाय करू शकतो, नवरा आपल्या बायकोसाठी करू शकतो, बायको आपल्या नवऱ्यासाठी करू शकते, सासू सुनेसाठी, सून सासूसाठी, त्याचप्रमाणे एखादा बॉस कलिगसाठी, कलिग बॉससाठी सुद्धा हा उपाय करू शकतो. फक्त खरं खरंच एखादा व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये त्रास निर्माण करत असेल तरच तुम्ही हा उपाय करा, अन्यथा कुणालाही जाणीवपूर्वक त्रास देण्यासाठी जर तुम्ही हा उपाय केला तर निश्चित त्याचा त्रास उलट तुम्हालाच होणार आहे. म्हणून कधीही कोणताही उपाय हा चांगल्या इंटेन्शननी करा, निश्चित त्याचा चांगला प्रभाव हा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते, प्रत्येक गोष्ट होण्यासाठी संयम ठेवावा लागतो. कोणताही उपाय आपण करतो त्या उपाय तो उपाय आपण यासाठी करतो की आपण जे काही कर्म करतो त्या कर्माला आपल्या नशिबाची साथ भेटावी म्हणून उपाय करत असतो. नाहीतर काही येतात नासके, ते कमेंट्स करतात की असं जर होत असतं तर कामधंदा करायची काय गरज असती, असं काही होत नाही. असं नाही, सगळ्या गोष्टी होतात, फक्त आपल्याला आपण जो काही कामधंदा करत आहोत तो तसाच करत राहायचा आहे. आपल्याला उलट आपल्या कामाचा स्पीड वाढवायचा आहे. आणि हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील समस्या, आपल्या रस्त्यातील काटे हे दूर होत असतात, म्हणून हे उपाय करायचे असतात. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.